नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोकणी पद्धतीत काटला आणि काळ्या वाटाण्याची भाजी दाखवणार आहे. त्याचं साहित्य दाखवते काय काय घेतले ते. मी तुम्हाला आज ना काटला आणि काळ्या वाटाण्याची भाजी दाखवते. काटला म्हणजे हे बघा, हे कंटोली इकडे बोलतात, पण आमच्याकडे कोकणात ना काटलाच बोलली जातात यांना. हे बघा, हे हे काटलं आहेत, हे आम्ही बाजारातून विकत आणलेले आहेत. हे मी कापून घेतलेले आहेत आणि तुम्हाला हे कसे कापायचे ते पण मी दाखवते. आणि हे काळे वाटाणे आहेत, हे मी ना चार शिट्ट्या घेऊन उकडून ठेवलेले काळे वाटाणे आहेत. आणि ही बारीक करून घेतलेली काटलं आहेत, चांगले मीठ पाण्यामध्ये धुवून वगैरे नंतर कापलेली आहे ही मी. याच्यामध्ये बिया वगैरे काढून टाकलेले आहेत. टोमॅटो घेतलेले एक मोठा, एक मोठा कांदा, गोडं वाटण घेतलेलं आहे, तिखट मसाला आहे, हळद आहे, लसूण, कढीपत्ता, मिरची, आलं असं कुटून घेतलेलं आहे मी असंच खलबत्त्यावर. धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, गरम मसाला आहे आणि मीठ आहे. हे बघा, हे काटलं मी कापते. इकडे आमच्याकडे ना वाशिंदला याला कंटोली बोलतात, पण आमच्या कोकणात ना काटलंच बोलली जातात. कारण हे बघा, हे ना काटलं ना मोठ्या जंगलामध्ये असतात ती, त्यांना त्यांच्यासाठी लय जास्त त्रास असतो पण जायला आपल्याला एवढ्या मोठ्या जंगलात जाऊन ती आणायला लागतात. हे आता मी पन्नास रुपयाचे हे एवढे घेतलेले बघा, पन्नास रुपयाचे हे एवढे. त्या बाया बसलेल्या होत्या, त्यांच्याकडून आम्ही हे घेतलेले आहेत. पण लय मेहनत आहे त्यांच्यासाठी. हे बघा, असे कापून घ्यायचे. हे बघा, हे आता कोवळे आहेत, याच्यामधली बी काही काढणार नाही. आणि जेव्हा ती लाल कलरची बी असते ना ती काढायची, ती ना आपल्याला खाताना ना दाताला लागते, म्हणून ही आता मी कोवळे म्हणून हे मी याची बी काढली नाही. अशा पद्धतीत मी कापून घेतलेले आहेत ते सगळे. हे बघा, मी पॅन ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकते. ही भाजी तुम्ही करून बघा. आणि ही भाजी ना औषधी असते, वर्षाने एकदा आपल्याला मिळते ती, म्हणून ना प्रत्येकाने घरी आणून खा, मस्त भाजी लागते याची. तुम्ही चणा डाळ सुद्धा टाकून करू शकता, चणे सुद्धा टाकून करू शकता, पण आमच्या कोकणात ना काळे वाटाणे टाकले जातात त्याच्यात, म्हणून मी आमच्या आमच्या पद्धतीत मी भाजी बनवलेली आहे ही. हे बघा, याच्यामध्ये हे मी कुटलेले हे सगळं टाकते. हे कुटून घेतलेले आहे मी, पेस्ट वगैरे काय केली नाही. हे बघा, आता मी याच्यामध्ये कांदा टाकते आणि असं कुटून घेतल्यानंतर ना भाजीला ना मस्त टेस्ट येते, म्हणून ना तुम्ही कुटूनच टाका, असं मस्त वाटतो. हे बघा, हा कांदा टाकते मी आणि टोमॅटो पण टाकते. आता हे चांगलं मऊ होईपर्यंत मी परतून घेते. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, मग लवकर टोमॅटो आणि कांदा मऊ होईल. चवीनुसार मी मीठ टाकते.
आणि भाजी छान होते याची. आणि अशा रानभाज्या ना खायच्या या दिवसातून, पावसाच्या दिवसातूनच भेटतात ना वर्षातून एकदा आपल्याला, म्हणून रानभाज्या खायच्या अशा. हे बघा कांदा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे मस्तपैकी. आता याच्यामध्ये मी मसाले टाकते, हळद टाकते, हळद मी एक चमचा टाकलेले आहे, तिखट मसाला टाकते. हा आमचा घरचा मालवणी मसाला आहे, एक चमचा पूर्ण टाकलेला आहे मी. आणि हे बघा धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला हे टाकते मी. हा आता गोडा मसाला केलेला आहे ना, हा टाकते मी याच्यामध्ये. आता हा गोडा मसाला ना मी चांगला परतून घेणार आहे. चांगलं तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण चांगला शिजलेला आहे बघा. हे बघा किती छान शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी कंटोली घालते. हे बघा कंटोली, आमच्याकडे काटला बोलतात आणि इकडे कंटोली बोलतात. हे बघा ही काटलं चांगली मी अशी परतून घेते, कारण मी काळे वाटाणे ना उकडून घेतलेले आहेत ना, म्हणून मी आता काय कंटोली लगेच होतील वाफेवर मस्त. आता हे वाटाणा थोडंसं पाणी आहे ना, मग आता हे वाटाण्याचं पण हे बघा, हे बघा हे वाटाणे उकडून घेतलेले आहेत ना, याच्यामध्ये पाणी आहे ना, मग त्याच्यामध्ये होईल. आता हे वाटाणे पण टाकून घेते. हे बघा हे काळ्या वाटाण्यामध्ये ना आमच्याकडे केली जातात हे काटला. आता ही चांगली मी परतून घेते. हे बघा आता ही ना मी दहा मिनटं याच्यावर झाकण ठेवते आणि नंतर मग तुम्हाला मी दाखवते, दहा मिनटात होईल. हे बघा मी झाकण काढून बघते. हे बघा किती मस्त भाजी झालेली आहे, काटलाची भाजी बघा किती भारी झालेली आहे. हे बघा अशी तुम्ही बनवा आणि मस्तपैकी रेसिपी शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा माझी रेसिपी. आणि आमचे कसे घरगुतीच आम्ही जे आम्ही बनवतो आमच्यासाठी ते तुम्हाला आम्ही शेअर करतो. आणि साध्या सोप्या रेसिपी असतात माझ्या. हे बघा ही झालेली आहे भाजी. आता गॅस मी बंद करते. ही बघा काटला आणि काळ्या वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.